तुझ्या घराच्या भोवती सांग किती मी चक्रा घालू, एकदा तरी झलक दे ना ग माझी शालू. केला या डीजे मी चालू, नको धिंगाणा असा तू घालू. केला या डीजे मी चालू, नको धिंगाणा असा तू घालू. जवा नाचाया लागली शालू, जवा नाचाया लागली शालू, जवा नाचाया लागली शालू. हा ओके ओके. जवा नाचाया लागली शालू, पोर सोर बी झाली चालू. शालू नाच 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 शालू नाच, शालू नाच ग नाच ग नाच ग शालू नाच. केला या डीजे मी चालू, नको धिंगाणा असा तू घालू. केला या डीजे मी चालू, नको धिंगाणा असा तू घालू. जवा नाचाया लागली शालू, जवा नाचाया लागली शालू. अरे विजय भाऊंनी पाठवले, विजय भाऊंनी पाठवले. जवा नाचाया लागली शालू, जवा नाचाया लागली शालू, पोर सोर बी झाली चालू. शालू नाच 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 शालू नाच, शालू नाच ग नाच ग नाच ग शालू नाच. डोळ्यावरी गोगल तुझ्या सोडून या केस, डोळ्यावरी गोगल तुझ्या सोडून या केस, लय ग भारी दिसतो तुला पंजाबी ग ड्रेस. डोळ्यावरी गोगल तुझ्या सोडून या केस, लय ग भारी दिसतो तुला पंजाबी ग ड्रेस.
स्वप्नात येऊन माझ्या लय गोड गोड लागली या बोलू, स्वप्नात येऊन माझ्या लय गोड गोड लागली या बोलू. जावा नाचाया लागली शालू, जावा नाचाया लागली शालू, जावा नाचाया लागली शालू. एक नवीन गाणं आहे, म्हणजे माझं आत्ता थोडं व्हायरल झालंय गाणं आहे ते जुनं जे व्हायरल झालेलं आहे. तूने दिल के रकीबो संग मेरे वो दिल पे चलाई, हा हे गाणं आहे. त्यात मराठी मी कसं केलं, मराठी विषय कसा आणला, आ भैयांनी ऐकलं त्या दिवशी, त्यांना पण फार आवडलं, म्हणले व्हिडिओ करायचा, व्हिडिओ केला. आग नटवे, प्रेमात धोका कोणी कोणी खाल्लाय हात वर करा. प्रेमात धोका, आज एवढी गर्दी नाही पण तरी मी सांगा, प्रेमात धोका किती जणांनी खाल्लाय? मत करना उन हसीनाओं पे भरोसा जो नजरों से वार करते हैं, मत करना उन हसीनाओं पे भरोसा जो नजरों से वार करते हैं. अरे हमने इन्हें आंखों से देखा है कि वो किसी और से प्यार करते हैं. लेकिन जवानी का आलम तो जाता जाता है, लेकिन असली इश्क का मजा तो बुढ़ापे में ही आता है. आणि ज्यावेळेस एखाद्या प्रियकराला त्याच्या प्रियसीपासून धोका मिळतो, त्याच्यावर मी हे गाणं केलं. ऐका कसं आहे, काही जणांनी ऐकलं असेल, व्हायरल झालंय जरा. अग नटवे नटवे गद्दारी करून माझ्याशी, हा दादा गद्दारी करून माझ्याशी, अग नटवे नटवे गद्दारी करून माझ्याशी, गद्दारी करून माझ्याशी निघाली कुठं पोर पटवे, निघाली कुठं पोर पटवे, निघाली कुठं पोर पटवे. ओरिजिनल. अगं नटवे नटवे. त्यांना पटलंच नाही, म्हणजे लाजल्या त्या, सगळ्या लाजल्या. ह्याच्या आधी बी एक दहा एक पुरी आल्या होत्या सगळ्या स्टेजवर आणि मी हे गाणं म्हटलं. हा म्हणणार आहे वन्स हॅलो. ह्याच्या आधी बी दहा एक पुरी स्टेजवर, भैया दहा एक पुरी स्टेजवर होत्या, त्यांना माहितच नाही ना गाणं काय आहे. म्हणजे मी कुणाला असं पर्टिक्युलर त्यांना म्हणून म्हणत नाही हे गाणं. या गाण्याचा जो आमच्या गाण्याचा कथेचा जो नायक आहे त्या नायकाला धोका मिळालेला आहे आणि तो धोका मिळालाय म्हणून गातोय, नटवे गद्दारी करून माझ्याशी निघाली कुठं पोरं पटवे. मग त्या दिवशी अशा दहा मुली होत्या, सगळ्या तयार होऊन एकदम नाचायला आल्या आणि मी सुरू केलं, अग नटवे नटवे गद्दारी करून माझ्याशी, गद्दारी करून माझ्याशी निघाली कुठं पोर पटवे, निघाली कुठं पोर पटवे. इथं थोड्या त्या सगळ्या हात त्यामुळे एकदम थपकल्याच. पुढ मंदार, मंदार साहेब, हॅलो, दुसरं माहिती आहे. हॅलो हॅलो, माझ्या तर पुढे आली, पुढं माझ्या आहे. इथं तर त्या धपकल्याच, पण पुढं माझ्या आहे. आग सटवे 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 काळीज जाळून माझ, सटवे काळीज जाळून माझ, निघाली कुठं पोर पटवे, निघाली कुठं पोर पटवे, निघाली कुठं पोर पटवे, निघाली कुठं पोर पटवे. नटवे गद्दारी करून माझ्याशी निघाली कुठं पोर पटवे, निघाली कुठं पोर पटवे. काय होती ग मजबुरी, तू केली ना सबुरी, तू साथ दुसऱ्याची धरली. काय होती ग मजबुरी, तू केली ना सबुरी, तू साथ दुसऱ्याची धरली. आठवते ना तुमची परिस्थिती मांडली मी. तुम्ही त्या दिवशी रडत होते गंधर्वला पंधरा वर्षापूर्वी. काय होती ग मजबुरी, तू केली ना सबुरी, तू साथ दुसऱ्याची धरली. काय होती ग मजबुरी, तू केली ना सबुरी, तू साथ दुसऱ्याची धरली, तू साथ दुसऱ्याची धरली. हॅलो, हे मंदार, असं काय होते? असे अगं काय होती ग मजबुरी, तू केली ना सबुरी, तू साथ दुसऱ्याची धरली. काय होती ग मजबुरी, तू केली ना सबुरी, तू साथ दुसऱ्याची धरली. पैसा बघून या. हॅलो, मंदारला बी नुकताच धोका मिळालेला आहे, म्हणून मंदार असं करतोय. काय होती ग मजबुरी, तू केली ना सबुरी, तू साथ दुसऱ्याची धरली. काय होती ग मजबुरी, तू केली ना सबुरी, तू साथ दुसऱ्याची धरली. पैसा बघून या त्याचा केला खेळ प्रेमाचा, का तुझी गनियत फिरली. हो काय होती ग मजबुरी, तू केली ना सबुरी, तू साथ दुसऱ्याची धरली. पैसा बघून या त्याचा केला खेळ प्रेमाचा, ना तुझी गनियत फिरली. अगं टिटवे टिटवे गद्दारी करून माझ्याशी, अगं गद्दारी करून माझ्याशी निघाली कुठं पोर पटवे, निघाली कुठं पोर पटवे, कुठं पोर पटवे, निघाली कुठं पोर पटवे. अगं सटवे गद्दारी करून माझ्याशी निघाली कुठं पोर पटवे, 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 निघाली कुठं पोर पटवे.